भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुका फादर बॉडी, युवा मोर्चा, सोशल मीडिया जेवढे आमचे सेल आहेत त्या सगळ्यांना आम्ही 2 दिवसापूर्वी निमंत्रण देऊन सगळ्यांना मीटिंगसाठी आज इथं बोलवलं. खरं म्हणजे अंकिताताई ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही मीटिंग होणार होती, पण पुणे जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत वासुदेवनाना काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काल रात्रीच पुण्यामध्ये एक मीटिंग आयोजित केलेली आहे. ती मीटिंग आता दुपारी 1 वाजता आहे. त्या पार्श्वभूमीवर ताईंना अर्जंटली इंदापूरवरून पुण्याला जायला लागलं, त्यामुळं आम्ही तुमच्या समोर उपस्थित आहे. ह्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या मीटिंगमध्ये बरेच विषय आम्ही समोर आणले, बरेच कार्यकर्त्यांना बोलायचं होतं, भाषण करायचं होतं आणि त्यामुळं त्यांच्या मनामधली जी खंत आहे ती खंत कार्यकर्त्यांनी आपल्या मीटिंगमध्ये बोलून दाखवली. कसा प्रकारचा त्रास या मागच्या 10 वर्षामध्ये त्यांना झालेला आहे, कशा प्रकारचं राजकारण, घाणेरडं राजकारण हे खालच्या लेवलला जाऊन करण्यात आलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आज बऱ्याच लोकांनी त्यांचं प्रामाणिकपणाने मत मांडलं आणि त्याच्यानंतर बरीच आमची ह्याच्यामध्ये चर्चा झाली. खास करून विधानसभेच्या अनुषंगाने कशी तयारी केली पाहिजे, कसा आपण लोकांच्या समोर गेलं पाहिजे, गावगावामध्ये कसा प्रचार केला पाहिजे, गावगावामध्ये जाऊन आपण ग्राउंड लेवलला अजून कसं काम केलं पाहिजे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल, या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण अजून कसं केलं पाहिजे. कारण की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की लोकसभा झाल्यानंतरच ह्या निवडणुकी बऱ्यापैकी होणार आहेत. त्यामुळे लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या मध्ये एक 4-5 महिन्याचा कालावधीमध्ये राहतो, तर सगळ्यांनाच माहिती आहे की त्या कालावधीमध्ये सुद्धा निवडणूक होते, त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक. त्या पार्श्वभूमीवर आम्ही बरीच ह्याच्यामध्ये चर्चा झाली आणि येणारा काळ ठरवेल काय करायचं आणि काय नाही.
कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत?
कार्यकर्त्याच्या भावना अशा आहेत की पहिलं आपलं लोकसभेचं सगळं करून घ्या, विधानसभेचं सगळं करून घ्या, मगच आपण लोकसभेला काय करायचं. हे मी कार्यकर्त्याचं तुम्हाला सांगतो
हो
की शेवटी राजकारणामध्ये जे आपल्याबरोबर एकनिष्ठ राहिलेले लोक आहेत, शेवटी त्यांच्या भावना काय आहेत, त्यांचं मनामध्ये काय चाललेलं आहे. त्यामुळे मी मागच्या प्रेसमध्ये पण तुम्हाला सांगितलं की ह्या संदर्भामध्ये एक मेळावा होईल, मेळावा झाल्यानंतर काय गोष्टी ठरतील त्या मग गंगावळांचे जे सरपंच आहेत, जे आमच्यापासून गद्दारी करून तिकडे गेले, त्यांनी माझ्या बाबतीमध्ये असं सांगितले की एका माजी मंत्र्याच्या मुलाने मला धमकी दिली. कालच एक व्हिडिओ पुढे आला आपल्यासमोर. त्या व्हिडिओमध्ये असं बघण्यात आलं आपल्यामध्ये की ज्या माणसाने आमच्यावर टीका केली तो माणूस स्वतःला ओवाळून घेतोय, तो माणूस आमच्या आईचं दर्शन घेतोय, आमच्या आईंनी पेढा दिलेला तो स्वतःच्या हाताने तो खात पण आहे. मग जर तुम्हाला एवढा स्वाभिमान आहे, तुम्ही म्हणताय मी गंगावळांचा पाटील आहे, तुम्ही तिथून निघून जायला पाहिजे. तुम्ही का थांबला? तुम्हाला जर स्वाभिमान आहे म्हणजे ही अशी कुठलीही गोष्ट झालेली नाही, फक्त कुणाच्या इशाऱ्यावरून ही गोष्ट बोलायची आणि कुणाला खुश करण्याचं काम करायचं. कारण की आता गेलेत कमिशन खायला, तर चांगलं उदय उदय जर त्यांचं केलं नाही तर कॉन्ट्रॅक्ट मिळेल कसं आपल्याला ग्रामपंचायतचा? त्या अनुषंगाने बोललं गेलं. आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली नाही, आम्ही आमच्या मनातली खतखत बोलून दाखवली. शेवटी आम्ही पण पवारांचं पण आम्ही जवळ राजकारण बघितलं, आम्ही भाऊंचे राजकारण जवळून बघितलं. कारण की तालुका शेजारी असल्यामुळं त्यांचे कार्यकर्ते असतील, आपले कार्यकर्ते असतील किंवा अन्य कुठले कार्यकर्ते असतील, शेवटी मी घरातला एक सदस्य म्हणून हे रोज आम्ही बघतो, रोज आम्ही बघतो की कुठल्या प्रकारचं राजकारण केलं जातं, कुठल्या प्रकारची कोंडी केली जाते, तोंडावर एक बोलायचं, मागे एक बोलायचं. जसं ते आता बऱ्याच कार्यक्रमामध्ये असं म्हणतात की आम्ही महायुतीमध्ये आहे, तुम्ही पण महायुतीचं काम केलं पाहिजे. तुमचे स्थानिक लोक का विरोधात बोलतात? तिथं महायुती कुठं जाते सांगा ना मला. तुम्ही अपेक्षा करता की आम्ही महायुतीचं काम केलं पाहिजे, मग ज्या पक्षाचे हे आमदार आहेत ते पण सत्तेत आहेत, मग का आमच्यावर तुम्ही सारखं टीका करता? म्हणजे तुमचा राज्यात अजेंडा वेगळा, जिल्ह्यात अजेंडा वेगळा आणि इंदापूर तालुका म्हणले की अजेंडा वेगळा, हे इथून पुढे चालणार नाही. त्याच्या आधीच मी तुम्हाला सांगतो, 9ची निवडणूक बघ, आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. त्यांना पक्षातनं तुम्ही बरखास्त केलं, ते अपक्ष उभा राहिले, कुणाच्या इशाऱ्यावर उभा राहिले सगळ्यांनाच माहिती. 2 वर्ष त्याच्यानंतर गेली, तुम्ही त्यांना परत पक्षात घेतलं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायला पाहिजे, काय दुमत नाही आमची, पण हे पण लोकांना कळलं पाहिजे की ह्याच्या मागची हिस्ट्री काय. 14ला आम्ही तुमचं प्रामाणिकपणे 14ला काम केलं, 19ची निवडणूक आली, तुम्ही मागच्या 5 वर्षाचं 14 ते 19 आठवा, किती तुम्ही किती आम्हाला हे केलं तुमच्या लोकांनी आणि आम्ही तुमचं किती काम केलं हे सगळ्यांना माहिती. 19ची निवडणूक आली, प्रत्येक मिटिंगला, लोकसभेच्या मिटिंगला अंकिताताई ठाकरे हजर होत्या.
तुम्ही भेटण्याला वेळ दिली नाही, तुम्ही आम्हाला टाळलं. त्यावेळेस तर युती होतीच ना, त्यावेळेस ह्या सगळ्या मिटिंग चाललेल्या, त्यावेळेस तर युती होतीच ना. दिल्लीत मिटिंग झाली, पुण्यात मिटिंग झाली, आमच्या घरी इंदापूरमध्ये आपण मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये सुद्धा आपल्या काय कार्यकर्त्यांनी अध्यक्ष ताईंना त्यावेळेस विचारलं की तुम्ही भूमिका जाहीर करा, का नाही केली तुम्ही भूमिका तुमची जाहीर? हे लोकांना माहिती आहे सगळ्या गोष्टी. माझं असं एकच म्हणणे की लोकसभेचा विषय आला की वेगळी भूमिका असते आणि लोकसभा झाल्यानंतर वेगळी भूमिका असते. मागच्या वेळेस पण सांगितलं, यावेळेस आम्ही फसणार नाही, अर्जुन पाटील साहेबांना फिरून देणार नाही. खरंच हिंमत असेल एकेरी भाषा वापरावी अजितदादांसमोर. तुमच्या उद्या पण कार्यकर्त्याचा मेळावा आहे, स्वागतच आहे, चांगलीच गोष्ट आहे. पण हे जे काय खालच्या पातळीवर जाऊन जे बोललं जाते, खालच्या पातळीवर जाऊन जे राजकारण केलं जाते, कळू द्या ना लोकांना सुद्धा. तुम्ही उद्या तुमचं नेतृत्व येणार आहे, इलेक्शन कमिशनने त्यांना पक्ष दिलेला आहे, चिन्ह दिलेलं आहे, पक्षाचं नाव दिलेलं आहे आणि इलेक्शन कमिशन असं म्हणते की अजितदादा पवार त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. ते मी नाही, इलेक्शन कमिशन. म्हणजे त्या आज इंदापूर तालुक्याच्या अध्यक्षांच्या दृष्टीने अजितदादा पवार हे सर्वोच्च नेते आहेत त्यांचे. हे तुम्ही कुणीच ह्यालाही करू शकता. माझी एवढीच विनंती आहे की जी एकेरी भाषा तुम्ही आमच्या बाबतीत वापरली काल आणि अन्य दिवसापासून, काही दिवसापासून हे सगळं चाललेलं, ते उद्या त्यांच्यासमोर वापरून स्पष्ट करावी तुमची भूमिका उद्या. एवढीच विनंती. तेव्हा जी तुम्हीच मागाशी बातमी लावली, राष्ट्रवादीचेच मागाशी काय कार्यकर्ते तिथं उभा राहून बोलले हे सगळं चुकीचं आहे, म्हणजे हनुमंत कोकाटेंना घरचा आहेर मिळाला. तुमचेच राष्ट्रवादीचे लोक बोलतात. मगाशी कोणातरी व्हिडिओ बघितला मी की बाबा असं असं आहे, याच्यामध्ये भाजपचे काही लोक नाहीयेत, तुमच्याच पक्षातले काही लोक म्हणतात की हे सगळं सरासर चुकीचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी फक्त कुणाला खुश करण्यासाठी बोलल्या जातात. त्याप्रमाणे ठरवू. अजून जायचं बराच वेळ आहे, अजून सगळ्या गोष्टी व्हायच्या आहेत. आता उद्या मेळावा आहे ह्यांचा, आमची अपेक्षा आहे की महायुतीचा धर्म पाळावा. ही चान्स आहे तुम्हाला, महायुतीचा धर्म पाळा ना तुम्ही. आम्ही पाळलेला आहे, प्रामाणिकपणे पाळलेला आहे. तुम्ही कुठल्याही कार्यकर्त्याला विचारा, 19च्या निवडणुकीला भाऊंनी सुद्धा एकही कार्यकर्त्याला सांगितलं नाही की तुम्ही सुप्रिया त्यांच्या विरोधात काम करा. उघड उघड त्यांच्या सभेला आम्ही गेलो, संसरला सभा झाली तिथं पण आम्ही होतो, अजितदादा त्या सभेला होते तिथं पण आम्ही उघड उघड केलं.
तो जसा आम्ही धर्म पाळला तसा आम्हाला आमची वैयक्तिक आमची अपेक्षा आहे आणि कार्यकर्त्यांची तर तीव्र अपेक्षा आहे की तुम्ही तो धर्म पाळा. मिटिंग होईल, त्या मिटिंगमध्ये सगळा खरं खरं काय जे वस्तुस्थिती आहे, रियालिटी आहे, ते आम्ही सगळ्यांसमोर मांडू. पण मी परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आजची मिटिंग ही लोकसभेला नसून ही विधानसभेची मिटिंग आहे. आणि काल असं कोणतरी म्हटलं की तुम्हाला आमदार साहेबांचा प्रचार करायला लागेल. अहो, आम्ही ऑलरेडी जाहीर केलं की आम्ही निवडणूक लढणार आहे. उद्या अशी वेळ येऊ नये की तुम्हीच आमच्या स्टेजवरून आमचा प्रचार करचाल, अशी वेळ येऊ नये उद्या तुमच्यावर. आणि ज्या प्रकारने सगळं चाललंय, दाट शक्यता आहे की त्यांना आमच्या स्टेजवरून आमचा प्रचार करायला लागेल. प्रथम मला असं एकच सगळ्यांना सांगायचं आहे की पवार फॅमिली असेल, आमची फॅमिली असेल, त्यांचे आमचे वैयक्तिक संबंध सगळ्यांशी चांगले, त्यांच्या मुलांशी पण आहेत. बारामती तालुक्यामध्ये शेवटी आमच्या आईंचं गाव बारामती, पाहुणेरावळे असतात, संबंध असतात, सगळ्या गोष्टी बरोबर. पण मला असं वाटतंय की ही वेळ आली आता राजकारण वेगळं आणि कौटुंबिक संबंध वेगळं. बऱ्याच वेळा असं होतं की लोकांना वाटतं की 2-3 महिने निवडणुकीच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात. मला असं वाटतं की ही वैचारिक लढाई आहे, ही काही वैयक्तिक कुणाच्या विरोधात लढाई नाही. ना पवार फॅमिलीच्या विरोधात ही लढाई, ना आमदार साहेबांच्या विचाराची वैयक्तिक लढाई. आम्हाला वैयक्तिक कुणालाही आम्हाला कुणाशी प्रॉब्लेम नाही, वैचारिक लढाई. तर मला असं वाटतं की राजकारण राजकारण ठिकाणी, कौटुंबिक संबंध त्या ठिकाणी. मला ह्याच्यामध्ये एकच बोलायचं आहे की ही सुरुवात आम्ही केली नाही. आज आम्ही कोणीही तुम्ही बघा, एकेरी भाषा कधी आम्ही वापरली नाही. मागच्या 5 वर्षामध्ये एका कार्यक्रमामध्ये शिव्या दिल्या गेल्या आम्हाला, त्याचा व्हिडिओ पण तुमच्या समोर आला. तुम्ही सांगा ना आम्हाला, आम्ही कधी आमची पातळी सोडून बोललो? पण कसं असतं की राजकारणामध्ये सहन करण्याची पण एक मर्यादा असते. सतत आमच्यावर आरोप केले जातात, सतत ह्या गोष्टी बोलल्या जातात. दोन जातींमध्ये भांडणं लावली, तुम्ही जातीवाद करता. मला हा जाहीर प्रश्न आहे आमदार साहेबांना, महाविकास आघाडीमध्ये तुम्ही मंत्री होता त्यावेळेस तुम्ही म्हणायचं भाजप जातीवाद पक्ष आहे. हा शब्द व्हिडिओ यायचा माझ्याकडे. आज तुम्ही कुणाच्या मांडीला मांडीला बसला? याचं उत्तर द्या ना तुम्ही जनतेला. तुम्ही बऱ्याच समाजामध्ये जाऊन सांगायचं की हे जातीवाद करतो हा पक्ष, आमच्यावर आरोप झाले. तुम्ही तर मंत्रीवर निघालेला ह्या सरकारमध्ये. म्हणजे हे फक्त काय सोयीचं राजकारण आहे का? हे मी नाही, हे व्हिडिओ आहे त्याचे आपल्याकडे मित्र. तर मला असं वाटतं की खोटं बोलणं बंद करावं आणि युवा एक कार्यकर्ता म्हणून ह्या तालुक्यामध्ये मला असं वाटतं की प्रत्येकाची आपण मर्यादा राखून बोलावं. स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्याही लेवलला जाऊन बोलणं मला असं वाटतं पुढच्या पिढीसाठी, हे आमच्या पिढीसाठी चांगलं नाहीये आणि सवय पण मित्रांनो चांगली नाही. पण याची सुरुवात आम्ही केली नाही. एक पक्षाला वाटतं आपला खासदार झाला पाहिजे,
असं काय ठरलंय का?
आमच्या फक्त काय ठरलं असतं तर हे सगळं उघड जाहीर झालं असतं की बाबा. आणि सुप्रिया सुळे पण काल म्हणले, सुप्रियाताई पण वाडापुरीच्या कार्यक्रमात म्हणले की आमच्या बाजूनी उमेदवार ठरलेला आहे, पण समोरच्या बाजूनी उमेदवार ठरलेला नाही. पण एकंदरीत सगळी परिस्थिती बघता मला असं वाटतंय की हेच उमेदवार असू शकतात. जोपर्यंत ऑफिशियल डिक्लेअर बारामतीत पण काय पोस्टर लागले, त्या बाजूनी प्रचार पण चालू झालेला आहे. आणि मागच्याच पण सांगितलं आणि परत एकदा सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा जर उमेदवार ठरला, त्यांना जागा जरी सुटली तर तालुक्याच्या आमदार साहेबांनी पुढाकार घ्यावा, सगळी जबाबदारी त्यांची आहे. 2 नंबरला जबाबदारी आमचे कार्यकर्ते म्हणले काम करायचं तर आमची राहील, पूर्णपणे जबाबदारी तुमची राहील. मार्ग नीट करून घ्यायचा आहे, त्यांचा मार्ग नेहमीच मोकळा असतो. आम्हाला आमचा मार्ग आधी मोकळा करून घ्यायचा, पुढचे पण बघू ना आपण सगळं. आणि बघा, 3 वेळा सुप्रियाताईंना निवडून दिलं, चांगली गोष्ट आहे की त्यांना संसद रत्न काय, त्यांना जे काय राष्ट्रपतींनी पुरस्कार दिला, ते म्हणल्या राष्ट्रपती कुठल्या पक्षात आहे. तर मला एकच सांगायचं की ज्यावेळेस कुठल्याही पदावर जाऊन आपण बसतो ते पद कुठल्या पक्षाचं पद नसतं, ते कॉन्स्टिट्युशनली आपण अपॉइंट केलेलं पद असतं. त्यामुळे प्रत्येक पक्षाला त्यांना तेवढाच मान द्यायला लागतो, राष्ट्रवादी असेल किंवा देशामध्ये अन्य कुठले पक्ष असतील. आणि मला असं वाटतं की 3 वेळा तुम्हाला निवडून दिलेल्या लोकांनी त्याचा पोच पावती सुद्धा लोकांना तुम्ही द्यावी खाली, ज्यांनी तुमचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आणि आज अंकिता ताईंनी सुद्धा एक ट्विट केलेलं आहे, जिल्हा नियोजन असेल, अन्य कुठल्या कमिटी असतील त्याच्यामध्ये सुद्धा खासदार, मी कुणावर आरोप करत नाहीये, पण ही वस्तुस्थिती लोकांना कळली पाहिजे. ते म्हणतात भारतीय काय भ्रष्ट जनता पार्टी असं काय परवा म्हणलं, असं चुकीची नावं देऊन काय नावं देऊन भ्रष्टाचार कोण करते? कुणाचा पक्ष भ्रष्टाचारासाठी प्रसिद्ध झाला देशामध्ये सगळ्यांना माहिती. तुम्हाला चांगली गोष्ट आहे की बातमी मिळते दर 3-4 दिवसात, चांगली गोष्ट आहे पत्रकारांसाठी. मला असं अपेक्षा आहे की कोविड काळामध्ये सुद्धा यायला पाहिजे होतं. हो, आम्ही ठामपणाने सांगतो, कोविड काळामध्ये आम्ही इंजेक्शन दिले लोकांना, कितीतरी लोकांना आम्ही इंजेक्शन दिले, काही पत्रकारांना सुद्धा आम्ही आउट ऑफ the way जाऊन इंजेक्शन दिले. काही लोक म्हणत होते आम्ही इंजेक्शन खिशात घेऊन फिरतो, तर ते खरे जे इंजेक्शन होते अजून काय होतं त्याच्यामध्ये त्याची मला काय कल्पना. मला असं वाटतंय की इलेक्शनचं वारं वाहते, प्रत्येकाला अधिकार आहे, डेमोक्रेसी आहे. 3 वेळा या, 4 वेळा या, अजून किती वेळा त्याचा प्रश्न.
कालच्या सभेमध्ये राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षांनी आपला बेकार चोट म्हणून उल्लेख केला, टीका टिप्पणी केली, त्या संदर्भात.
तर मला असं वाटतं पत्रकारांनी सुद्धा एक न्यूट्रल भूमिका ह्याच्यामध्ये घेतली पाहिजे की इतके घाणेरडे शब्द जर आपण वापरायला लागलो, म्हणजे आमच्यासारख्या लोकांना जरी शिव्या द्यायला लागले तर सर्वसामान्य माणसाला तरी काय बोलत असतील. म्हणून काल भाऊंनी, खरं भाऊंना बोलायचं नव्हतं काल, शेवटी कसं असतं, आपण पण एका उच्च पदावर काम केलेलं आहे, प्रत्येकाचा मान सन्मान आम्ही पण राखलेला आहे. वेदना झाल्या आणि त्या वेदना झाल्यामुळं भाऊंनी हे स्टेटमेंट दिले की आधी तुम्ही अकलूजच्या बाजारामध्ये जाऊन बघा आपली तिथे काय परिस्थिती होती, त्याच्यानंतर बोला. हे खरं बोलायचं नव्हतं, पण शेवटी सतत तुमच्यावर एकेरी, अहो उद्या हे काय बोलतील ह्याचा सुद्धा तुम्ही अंदाज लागून दिला नाही, कुठल्या लेवलला चालू आहे. ठीक आहे, मला झाडं कापण्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे, झाडं कापता कापता तुमचं पद पण जाईल त्या कापण्यामध्ये सगळ्या गोष्टी, ही वेळ येऊ नका तुमच्यावर. इंदापूर तालुक्याचं राष्ट्रवादीचं पद असे मी नाही, त्यांची लोक सांगतात, एकदा माणूस अध्यक्ष झाला नंतर राजकारणात गायबच होतो.